नमस्कार मी पंजाब हवामान मुक्काम पोस्ट कुगळी धावगाव तलपासून पेरणी योग्य पाऊस पडणार काही ठिकाणी कमी पडेल काही ठिकाणी जास्त पडल आणि ज्यांच्या ठिकाणी समजा करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण पर परत एक सर्व शेतकऱ्यांसाठी आणखी एक अंदाज येत आहे तुम्हाला एक सांगू येतो की राज्यामध्ये नऊ जून दहा अकरा बारा तेराच्या दरम्यान मुंबई पुणे नाशिक पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे वाहनी म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे कोकणपट्टी कोकणपट्टी उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये नऊ ते चौदाच्या दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण तरी पण एकंदरीत परिस्थिती बघिते तर राज्यामध्ये आज पाच जून पासून ते जवळपास चौदा जून पर्यंत राज्यात दररोज एक दिवस आज येणार दुसऱ्या दिवशी परत नसेल तुला तिसरा दिवस एक दिवस म्हणजे दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्या ज्या ठिकाणी पडला पेणे योग्य ओळ झाले तर पेणी करायला हरकत नाही म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर काय झालं की म्हणजे दररोज काय वेगळे वेगवेगळ्या भागात पाऊस आहे म्हणून हे देखील सांगू इच्छितो राज्यात दररोज भाग बदलत प्रणालीमुळे अंदाज लक्षात सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच उत्तर महाराष्ट्र नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर ना त्याच्यानंतर संभाजीनगर जालना बीड परभणी तसेच लातूर लातूर नांदेड हिंगोली यवतमाळ वाशिम बुलढाणा अकोला अमरावती त्याच्यानंतर उस्मानाबाद लातूर त्याच्यानंतर तो पाऊस सोलापूर पंढरपूर असा ह्या भागामध्ये जरा चांगला पडणार आहे आणि नऊ जून पासून ते तेरा जून पर्यंत राज्यामध्ये काही काही भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे त्या जिल्ह्याचे नाव सांगतो नऊ जून पासून ते चौदा जून दरम्यान म्हणजे वडे नाले असा पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याचं नाव सांगतो सातारा सातारा सांगली पुणे कोकणपट्टीचे संपूर्ण जिल्हे त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे म्हणजे वडे नाले वाहणार आहेत नदी ना नदीला पूर देखील येईल त्याच्यानंतर मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे मुंबईच्या जनतेने देखील सतर्क राहण्याचे म्हणजे नऊ ते बाराच्या बारा, बारा जून दरम्यान सतर्क करावे त्याच्यानंतर पुण्याकर देखील जास्त पाऊस पडणार आहे पुणेकरांनी देखील सतर्क करावे कोकणपट्टीमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून कोकणपट्टीवाल्याने सतर्क करावे तसेच धुळे नंदुरबार जळगाव या भागात जरी जोरदार पाऊस पडणार आहे वडिनारी वाहणारा पाऊस पडणार आहे च पाऊस नगरपर्यंत येणार आहे संभाजीनगरपर्यंत येणार आहे आणि त्यात बीड जिल्ह्यापर्यंत येणार आहे परभणीपर्यंत पर येणार आहे म्हणून हा अंदाज हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे एकंदरीत परिस्थिती सांगायची झाली ते पाच जून ते चौदा जून दररोज भाग बदल पाऊस पडणार आहे पण आठ नऊ जून ते नऊ जून ते चौदा जून दरम्यान मात्र कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागता त्याचा शेतकऱ्यांनी वाऱ्यापासून स्वतःची काळजी घ्या विजेपासून स्वतःची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण सर्व शेतकऱ्याला परत एक माझी विनंती समजा पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एकही ओल गेले तर पेरणी करायला काही हरकत नाही जर चार बोट ओला असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ नये थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र